नमस्कार साहेब.
नमस्कार.
माझं नाव प्रवीण अग्रवाल, मी नेक्सस फाउंडर छत्रपती संभाजीनगर या कंपनीकडनं. साहेब, आपलं पूर्ण नाव काय?
साहेब भीमराव भोसले.
साहेब भीमराव भोसले, राहणार?
अंबा.
तालुका?
वसमत, जिल्हा हिंगोली.
बरोबर आहे. आज आपण साहेब भीमराव भोसले आंबा या गावच्या शिवारामध्ये त्यांच्या हळदीच्या प्लॉटमध्ये, जो की आपण याची लागवड वगैरे 21 जूनला केली होती, बरोबर आहे?
24 जूनला.
24 जूनला, 24 जून 2024 रोजी. आणि आपण सुरुवातीपासून म्हणजे बेणे प्रक्रियापासून आपण याला औषध वापरलेलं आहे. आता हे पूर्ण रान किती आहे बरं?
1.5 एकर.
1.5 एकर. 1.5 एकरसाठी आपण किती किट वापरलेले आहे?
1.5 एकरसाठी 2 किट.
2 किट वापरले. आणि 1.5 एकरमध्ये पूर्णतः आपण बेणे प्रक्रिया करून औषध वगैरे वापरलेले आहे. आणि याची पहिली ड्रिचिंग मला असं वाटतं 21 जुलैला, 21 जुलै 2024 रोजी आपण केली ती.
जुलैला.
आणि त्यावेळेस फक्त प्री व्हिडिओ काढला होता आपण, बरोबर आहे?
हो.
बरं साहेब, आता हे पूर्ण 1.5 एकरचा माल काढणं होत आहे, पूर्णतः निघाला नाही, जवळपास एक 8 सऱ्या आणखी काढणं बाकी आहे तुमच्या, बरोबर आहे? तर हा माल बघता, हा बंडा वगैरे बघता, हे सगळं बघून आणि तेवढा माल वगैरे काढायचा बाकी आहे. एक ट्रॉली आपलं शेंग वगैरे पण काढायला तुम्ही जे बेण्यासाठी ठेवायले, तर हे पूर्ण माल बघून तुम्हाला कसं वाटतंय?
माल छान आहे.
बरोबर आहे. आणि गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये यावर्षी उत्पन्नामध्ये किती वाढ?
उत्पन्न गेल्या वर्षीपेक्षा 6 क्विंटलनं वाढ.
म्हणजे जवळपास 6 क्विंटलनं बरोबर आहे.
वाढ. ते आम्हाला 50 क्विंटलच्या जवळ.
50 क्विंटलच्या जवळ 1.5 एकरमध्ये. आणि जवळपास 50 क्विंटल म्हणलं तर नाही म्हणता म्हणता 34-35चं ॲव्हरेज येते, बरोबर आहे.
हो.
आणि याला कसल्याही प्रकारचा डंक रोग वगैरे म्हणजे कीड वगैरे काही आहे का?
काहीच नाही.
नाही आहे. भैया एकदा दाखवा माल, दाखवा. माल पण एकदम चांगला आहे बघा, बरोबर आहे.
क्लिअर
हे शेंग वगैरे जवळपास नाही म्हणता म्हणता एक अर्ध्या हाता एवढी आहे बघा, आणि जाडीला पण एकदम मोठी आहे शेंग, बरोबर. ते बंडा वगैरे दाखवा. हा बंडा आहे आणि जवळपास याचा एक जारवा आहे, जारवा आत्तापर्यंत वल्ला आहे बघा, बरोबर आहे. आणि एवढा जारवा आत्तापर्यंत मी तरी बघितला नाही बघा. आता इतक्या शेतकऱ्यांची आपला हळदी वगैरे काढणं चालू आहे, आता जारव्यामध्ये पूर्णतः ओलावा आहे, बरोबर आहे. ये राऊंड राऊंड.
तोंडीने मोठा एवढा नाही.
हो.
हा साहेब, तर हे अशा पद्धतीनं मालाचं स्वरूप बघता आता तुम्ही जवळपास एक 2 वर्षापासून, किती वर्षापासून आपले औषध वापरता?
आपलं तिसरं वर्ष चालू आहे.
बरोबर आहे. म्हणजे Nexus Revolution Chhatrapati Sambhajinagar या कंपनीचं तिसरं वर्ष चालू आहे, जे की तुम्ही हळदीमध्ये आपलं औषध वापरता. बरं, तुमचा अनुभव काय म्हणतोय?
अनुभव चांगला आहे.
चांगला अनुभव आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कमी खर्चामध्ये उत्पन्नामध्ये वाढ होती का नाही याच्यामध्ये?
वाढ वाढ.
हां, आता गेल्या वर्षीच्या उत्पन्नापेक्षा या वर्षी तुम्हाला 6-7 क्विंटलचं तफावत वाटते, फरक वाटतंय?
हो हो,
6-7 क्विंटल वाढेल असं तुमची अपेक्षा आहे, बरोबर आहे?
अपेक्षा. हो,
चालतंय. आणि या रिझल्टला बघून तुम्ही समाधानी आहात सर?
समाधान.
बरोबर. बरं, आता आपल्या नेक्सस रिव्होल्युशनच्या अमेझिंग ॲग्रो किटबद्दल तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगता?
रिझल्ट चांगला आहे म्हणून सांगेल.
हो, आणि कमीत कमी 5-10 एकर असेल तर कमीत कमी 1 एकरला करायला पाहिजे.
करायला पाहिजे.
हां, अशा पद्धतीचा हा रिझल्ट आहे.
हो,
आणि सगळ्यात महत्त्वाचं, आमचे एक फाउंडर पराग समिंद्रेवाड सर हे पण आहेत. सर, हा रिझल्ट बघून तुम्हाला कसं वाटतं?
चांगला रिझल्ट आहे.
मस्त आहे. म्हणजे शेतकऱ्यांनी वापरावं का नाही एकदा तरी?
हा, वापरायच पाहिजे, वापरायच पाहिजे.
बरोबर आहे, चालतंय. आणि तसेच एक प्रयोगशील प्रगतशील शेतकरी साहेब, आपलं नाव काय?
पिंटू बबन लोंढे.
पिंटू बबनराव लोंढे. तुम्ही कुठले राहणार?
इकडे आंब्याचे.
आंब्याचेच आहेत, बरोबर आहे.
हो.
आणि तसेच आमचा व्हिडिओ शूट करतायत साहेब, आपलं नाव काय?
कृष्णा भोसले.
कृष्णा भोसले, हे पण आंब्याचेच आहेत, आमचा व्हिडिओ शूट करतायत.
भोसले.
साहेब, हे तुम्हाला रिझल्ट बघून कसं वाटतंय?
बरं आहे, चांगलं आहे.
चांगला आहे ना? चालतं, ठीक आहे, धन्यवाद सर.
या इथे घे. कारखान्याने गेले का बरं. ती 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 घेते. त्या गजराच्या कडेचा बेडाचं घ्या ना. झालाय माल आहे. तिकडे करायचं इकडे शिकायची जागा तुम्ही जाऊन टाका. पाडव्यामध्ये द्या.